देशाच्या प्रमुखाने कोणी कसा व्यापार करावा हे सांगणं काम नसतं. चांगला व्यापार व्हावा, संधी मिळावा यासाठी ध्येय धोरणं तयार करायची असतात. पण गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीजी आपल्या मित्रांच्या कंपन्यांची जाहिरात पण करतात आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी सांगितलं मोजणीच्या पहिले की चार जूनला मार्केट एकदम वरती येईल आणि आता इथून मार्केट वरतीच जाणार आहे, लोकांनी शेअर्समध्ये गुंतवणूक केली तर खूप फायदा होईल अशा पद्धतीचा शेअर ब्रोकरसारखा सल्ला दिला. हे सगळं ठरवून आहे. मध्यम वर्गाचे पैसे कसे लुबाडायचे लुबाडायचे हे सगळं ठरवून आहे. पहिले पेन्शन होती, स्मॉल स्केल सेव्हिंग्ज होत्या, विविध पद्धतीच्या बचतीवर लोकांना व्याज मिळायचं. ज्येष्ठ नागरिक असतील, मध्यमवर्गीय असेल, उच्च मध्यमवर्गीय असेल, हे सगळे सुरक्षित आर्थिक योजनेमध्ये होते. त्यांना तिथून काढून पेन्शन योजना बंद करणे पूर्णतः, त्याच्यानंतर स्मॉल सेव्हिंग्ज जे आहेत ते बंद करणे, बचतीवरचा व्याजाचा दर कमी करणे, असं करून शेअर मार्केटकडे येण्याचा सल्ला देऊन शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर मागच्या अठ्ठावीस दिवसात ब्याण्णव लाख करोड आणि आज एका दिवसात एकोणीस लाख करोड जे लोकांच्या खिशातून गेलेले आहे त्याची जबाबदारी नरेंद्र मोदीजी तुम्ही घेणार आहात का? लोकांचं भविष्य अंधकारमय केलं. लोकांना आता सुचत नाहीये की आपण पुढे जगायचं कसं. आपल्याला काही आर्थिक संकटना विवचना आली, घर घ्यायचं असेल, मुलीचं लग्न असेल, काही आरोग्याच्या समस्या असतील तर आपण जगायचं कसं, असा प्रश्न हा या मध्यमवर्गीयावर नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांनी आणून पाडलेला आहे.